एकीकडे आपल्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये चालत असलेला काळा बाजार समोर येत असताना दुसरीकडे मात्र सोशल मीडियावर सुनीता आंधळे यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यामध्ये सुनीता आंधळे नाकाने वांगे सोलत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे याच सुनीता आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अहमदनगर येथून मुलीला अपहरण करून नेत तिच्यावर अत्याचार करण्यात आलेला होता आणि आपली मुलगी कोणाच्या गाडीत बसून जाते हे लक्षात ठेवा आपल्या हिंदूंच्या मुली काय करतात याकडे आपण लक्ष द्या असा उपदेश देणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि त्यामुळे सुनीता आंधळे यांना नेटकरी ट्रोल करत आहेत काय नाकाने वांगे सोलतायत सुनीता आंधळे तुम्हीच पहा रामकृष्णारी निराय कीर्तनकार सुनीताई महाराज आंधळे महत्वाचा विषय असा असणे आपल्या हिंदू धर्मातील मुली नको त्या गोष्टीला बळी पडतात त्या मुलींसाठी खरं तर हा आज माझा व्हिडिओ आहे कारण आळंदी या ठिकाणी मी बारा वर्ष झाले मुलींची संस्था चालवत आहे मुलींची फसवणूक कशी केली जाते लव जिहाज सारख्या प्रकरणामध्ये मुली कशा अडकल्या जातात आणि लग्न करून मी हिंदूच आहे स्वतः कपाळाला कुंकू लावून आपल्या मुलींना नको ते आमिष दाखवून आपल्या मुलींची फसवणूक केली जाते हिंदू धर्मातील मुलींची फसवणूक केली जाते आणि नंतर त्या मुलींची नको ते हाल केलेले आपण अनेक व्हिडिओ पाहिलेत त्यांचे हातपाय तोडले जातात त्यांना फ्रीजमध्ये ठेवलं जातं आणि नको त्या गोष्टी त्या मुलींकडून करून घेतल्या जातात म्हणून त्या मुलींसाठी माझा हा व्हिडिओ आहे आपण स्वतः स्वतःचं आत्मरक्षण करायला शिका नको त्या गोष्टीला बळी पडू नका जर प्रेमच करायचं असेल तर आपल्या हिंदू धर्मावरती प्रेम करा आपल्या देशावरती प्रेम करा आपल्या धर्मावरती प्रेम करून पहा आपण स्वतः सक्षम आहात आपण सक्षम आहात आपल्या आईवडिलांनी आपल्याला भरपूर शिकवलं आहे आणि आतापर्यंत जर आपण पाहिलं तर लव जिहाद सारख्या गोष्टीला बळी पडणाऱ्या मुली अडाणी नाहीत कोणी डॉक्टर आहेत कोणी भरपूर शिकलेल्या मुली आहेत परंतु त्या त्या जिहाद सारख्या अडकतात आणि नंतर त्यांचे नको ते हाल केले जातात ह्या गोष्टी आपण ऐकतो पाहतो व्हिडिओ त्यावेळेस खूप मनाला वेदना होतात दुःख होतं कारण जी महाराष्ट्र भूमी जी भारत भूमी संतांच्या पदस्पर्शाने ही पुनीत झालेली भूमी आणि त्या भारत देशाला यत्र नारेस्तु पूजनते रमंते तत्र देवत या भारत देशामध्ये स्त्रियांचा सन्मान केला जातो स्त्रियांचं रक्षण केलं जातं आणि त्याच भारत देशातल्या मुली जर लव सारख्या गोष्टीला बळी पडत असेल तर किती खेदाची गोष्ट आहे मी स्वतः कीर्तनाच्या माध्यमातून समाजामध्ये गेल्याच्या नंतर ह्या हे सगळे विषय सांगत असते मांडत असते आपण काय सांगितलं पाहिजे यापेक्षा आपल्या देशासाठी आपल्या समाजासाठी आपल्या समाज हितासाठी काय महत्वाचं आहे हे मी नक्कीच सांगत असते आपल्या मुली सुरक्षित आहे का पालकांनी याची काळजी घेतली पाहिजे आपली मुलगी कुणाशी बोलते कुणाबरोबर गाडीमध्ये जाते या सगळ्या गोष्टीची पालकांनी काळजी घेतली पाहिजे मी हिंदू आहे याचा मला सार्थ अभिमान आहे आणि याच अभिमानाने अभिमाना प्रत्येक स्त्रियांनी प्रत्येक मुलींनी त्या ठिकाणी जगलं पाहिजे